करून देतो.
हा,
मान्य श्री सर्जेराव पवार आज सगळ्या जनतेशी संवाद साधत असताना प्रे जनसमुदाय समोर बोलवून घेतला लाखोच्या संख्येनं. कितीच्या संख्येनं?
लाखोच्या संख्येने बघायला पाहिजे.
शून्य किती असतात? हां, तर आज सर्जेराव पवार प्रत्येकाची
नेट निवाडा प्रत्येकांची बा
नड निवाडा नाही म्हणायचं त्याला, न्याय निवाडा.
हा न्याय निवाडा.
हां, मुद्दा समजावून घ्यायचा आहे जेणेकरून तुम्हाला लोकसभेला विधानसभेला उभं राहता येईल आणि त्यांची प्रश्न सोडवता येईल.
बर
हा, सोडू ना.
बर मी हे सोडवणार, जनतेचे प्रश्नही सोडवणार, हे माझं काम आहे.
सात बारा कोरा लाग सात बारा कोरा लागतोय, लाल भडक आहे तुझा.
चनांमध्ये बघितलो जमलेल्या,
हम्म, ते पहिला जमलेल्या, नंतर जमलेल्या म्हणतील की
हा बर जमलेल्या
जमलेल्या काय
तमाम बघी बघितलो जमलेल्या
जमलेल्या माझ्या तमाम जमलेल्या माझ्या तमाम बालबंधू आणि भगिनींनो,
जमलेल्या तमाम बघी बघी बघितलो तुमची मी स्वाद साधायला आलेला आहे, स्वाद साधायला आले.
हा हा स्वाद
यांचा स्वाद साधायला मी यांचे प्रश्न स्वाद साधायला आलेला आहे, स्वाद नाही
स्वाद संवाद
संवाद यांचा साधायला आलेला आहे मी इथं, या कामासाठी आलेला आहे मी इथं.
हम्म हा,
ह्या जनतेची आपल्या महाराष्ट्रामधली ते सांगाले, ह्या जनतेची आणि ह्या आपल्या महाराष्ट्र संख्येची काय ज्या लोकसंख्येची
जनता तिकडं आहे. संख्येची लोकसंख्येची किती आहे आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या सर?
कमीत कमी बघायला पाहिजे. मला जास्तीत जास्त मला वाटते एक पंचवीस कोटीपर्यंत असू शकतो जास्तीत जास्त.
आणि जास्तीत जास्त बघून घेऊ, जास्तीत जास्त. हम्म महाराष्ट्र तुमच्या नजरेत दोन आहेत वाटतं, मग बारा कोटीच लोकसंख्या आहे आपली.
एकच आहे. बारा कोटी काय तीन कोटी जास्त वाढले,
हम्म तीन नाही, बारा बाराला बारा वाढू बाराला तेरा वाढू हम्म हम्म कुठं दोन हजार पंच्याहत्तर मध्ये भाषण कराल का काय तुम्ही?
बारा बारा तेरा कोटी वाढले. ठीक आहे, ह्याच्या ह्याच्या पुढे वाढणार आणि शंका
शंका
संख्या हो.
संख्या. हां,
हा तुमचा स्वाद साधायला आलेला आहे, संवाद साधायला आलेला आहे, संवादच साधायला आलेला आहे.
काय संवाद? हां, साधा.
हा तुमची काही तक्रार आहे मलाही सांगू शकताय.
हम्म
सांगतो की गॅसचा रेट गगनाला वाढलेले आहेत.
बर
सरकार तुम्ही काय बघा, त्याच्याकडे लक्ष द्या.
बर मी हे गॅसमध्ये मी थोडंसं समजू गॅस भरत नाही, ह्याच्यावर विचार करू शकतोय मी.
गॅस भरतो मग हम्म
पुढे राज्यामध्ये केंद्रामध्ये मी हे तुमचा गॅसचा ह्याचा तुमचं मला लेटर द्या, मी तुम्ही पुढे केंद्रामध्ये मी ह्याची व्यवस्था करतो.
हिजी
गॅस कमी व्हायचा,
गॅस कमी करून उपयोग नाही, गॅसचा दर कमी करायला
कमी करायचा
दर कमी
दर सांगवले
पाहिजे. म्हणजे चौदा किलो तुम्ही बारा किलो देणार आहे त्या पैशाला.
गॅस कमी करतो.
नाही,
दर कमी करा हो तुम्ही, दर कमी.
हम्म
दर सांगवले. तुमचं काय असेल ते संवाद साधा.
गॅस कमी करायला
गॅस सिलेंडर सिलेंडर दर कमी करू शकतोय. तुमचं काही असलं तर मी तुमचं पत्र, तुमची लेखी मला माझ्यापाशी पोचा. माझा हँड रायडर असतो, त्याच्यापाशी तुमचं स
आता आता चला, आता चल. हँड रायडर,
आमच्या माझ्यासाठी माझ्या बॉडीगार्ड हँड राईडसाठी त्यांच्याकडे तुमचे काही तक्रार असली तर माझ्या माणसाकडे द्या.
बॉडीगार्ड, right hand
hand right hand त्याच्यापाशी देऊ शकताय.
sir, right hand, right hand, right hand, right hand.
Right hand, हा राईट हँड, ह्या Right hand ह्याच्यापाशी माझं तुमचं माझ्या राईट हँडला काही पण देऊ शकता माझी तक्रार तुमची आहे की तू लेफ्ट आहे, राईटला इकडे नाही वाटतं, बघायला पाहिजे कुठे गेले तर.
म्हणजे कोण आहे तिकडं राईट हँडला? मी लेफ्टला आहे.
बर, तुमचं केंद्रामध्ये मी तुमचं पत्रकार म्हणजे तुमचा कागद पोचून तुमची गॅस दर हे कमी करू माझी अशीच इच्छा असाव आणि तुमची पूर्ण करू.
मग तुम्हाला ते गॅसच्या दराची
काय पूर्ण करणार?
दर दर गॅस सिलेंडरचा दर
मग तुम्हाला काय द्यायला पाहिजे कागदपत्र म्हणजे?
काय कागद पाहिजे तुम्हाला?
हा तुमची
कागदपत्र काय द्यायला लागणार? गॅसच्या दराची स्लिप, हां,
दराची स्लिप, तुमच्या
रेशन कार्ड,
रेशन कार्डचं तुमचे सगळे गोहे करून शं
घरात किती जण आहेत,
गॅस पासबुक्स
शंका शंके लोकसंख्येचे तुमचे सगळे सह्या पत्रकार हे जे सह्या करून असं तुमचे मला पत्र द्या, लेटर द्या तुम्ही
लव्ह लेटर.
गॅस पासबुक
लेटर
कशाचं ते सांगितलं नाही तुम्ही लेटर.
गॅस सिलेंडरचं कमी दराचं,
मग गॅस पासबुक झेरॉक्स वगैरे लागणार काय तुम्हाला?
झेरॉक्सचं नाही, ओर नाही त्याला लागत नाही आपल्याला,
आणि बँक पासबुक लागणार काय? नाही, ते काय पैसे जमा होतात ना बँकेत.
ते आपले ह्याचं
उज्ज्वला.
उज्ज्वल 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 उज्ज्वल.
तुमच्या घरात आता कुठल्या कुठल्या तुम तुमच्या घरात आता कुठल्या कुठल्या सुविधा आहेत
उज्ज्वल उज्ज्वल उज्ज्वल
तुमच्या घरात?
अहो, तुम्हाला उज्ज्वला सुविधा आहेत आणि आम्ही का कार्यकर्त्यांना किंवा गरीब जनतेला उज्ज्वला सुविधा नाहीत, गरीब लोकांना नाही आणि तुमच्यासारख्या नेत्याला उज्ज्वला सुविधा आहे.
आम्ही गरीब लोकांनाच लोकांनाच हे उज्ज्वल चालू केलेलं आहे.
मग तुम्हाला मग तुमच्या इथं उज्ज्वला तुम्हाला आहे की सुविधा?
आम्ही लोकांना एवढा शोध केला ना, भरपूर शोध केलेले आहेत. पाठीमागचं राज्य आपल्या ह्याचं आणि आत्ताचं ह्याचं भरपूर फरक आहे.
पाठीमागचं राज्य म्हणजे कुठलं? पाठीमागं आपल्या कर्नाटक आहे.
नाही, पाठीमागचं ह्याचं सरकारचं, पाठीमाग
पाठ्यांचं सरकारचं सांगाल.
हा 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 मग तुमचा आत्ता कुठला आहे?
सरकारचं, पाठीमागचं सरकार आणि आत्ताचं सरकार आमचं मलिभरा सरकार, मलिभरा सरकार, हा मलिभगत
हम्म मलिबरा मिली भगत असेल. मली भगत नाही, मिली भगत.
मलिभगत milli
milli milli ninety milli, sixty milli. हा हा आता कसं आलं लगेच?
मिली सरकार, हा मिली सरकार ह्या
हा, सर्दी झाल्या घेऊ दोन आणू.
नको.
हम्म.
हा पुढं आणि कोणा संख्या आहे?
हम्म.
पुढचा
पेट्रोलचा दर कमी करा पहिला.
पुढचं
हा
पेट्रोलचा दर.
पेट्रोल
पेट्रोलचा दर आता असं झालं की नाही, पेट्रोलचा दर तिकडं ह्या इराणामधनं, इराणा हा
कुठनं येते पेट्रोल सर? हम्म इराणा. तुमच्या हे संडास बाथरूमात काय ते मासा येते काय पिराणा?
इराण.
कुठनं येतोय? हसू नका.
Iran Iran Iraq
Iran, Iran. Iran.
Iran
Iraq Iraq बोलले.
हम्म. कसं येतंय तिकडं?
बोटीतनं
हम्म खरेदी आपण रुपयात करतोय, डॉलर मध्ये करतोय, पाऊंड मध्ये करतोय.
त्यांचं आता बघायला पाहिजे इराणचं काय आहे, म्हणजे कुठलं डॉलरमध्ये आहे काय याच्यामध्ये आहे ते बघायला लागणार,
बर.
ते जरा करू शकतोय.
तिने कुठनं पेट्रोल आणत्यात?
हा
तिने कुठनं पेट्रोल आणत्यात?
तिथे खाणे
कसल्या?
आपल्याकडे असं पाणी पाणी बोर मारला तर पाणी निघते, तिथं मारला तिथे खनिज तेल निघते कच्चं.
हा हा. अच्छा, कच्चं तेल म्हणजे पेट्रोल नव्ह.
हा तिथं कच्चं तेल निघते, पेट्रोल नवं.
तेच की, कच्चं तेल म्हणजे पेट्रोल नव्ह.
हा नवा नवा
तुम्ही यांना ती माहिती द्यायला पाहिजे का महाग झालं.
हाय का माग झालं तिथं त्यांचं प्रोसिजर, त्यांचं कामगार
काय प्रोसेस आहे तिथं. हा, कामगारांचा पगार आहे, त्यात आपल्यासारखे कामगार म्हटलं तर उकळ पांढरच.
पगार आहे त्यांचं, तिथं त्यांचा बिझनेसचा खर्च किती खोल मार लागते, त्यांना कष्ट आहे.
तरी किती खोल मारतात तिने.
आपल्या देशाला यायला तिथनं त्या देशा इराण देशातनं आपल्या भारत देशात यायला त्याचा खर्च आहे, बोटी येत नाही येते, बोटीत नाही येते,
होय, तिकडं कसं बोटीत नाही ते तेल. अच्छा,
असं आहे.
बर.
त्यामुळे आपला पेट्रोलचा घर दर तिथं इराणमध्ये पेट्रोलचा चार रुपये लिटर आहे, चार रुपये, हा शंभर रुपये.
किती आहे? काय सांगायला आणि आपल्याकडे शंभर एकशे दहा.
काय परवा मी ऐकलो ह्याच्यात ते आपल्या ह्याच्यात बातम्याला इराणमध्ये चार रुपये दर आहे,
कुठं? बर. मग आता तुमचं मिलीभगत सरकार आलं तर तुम्ही किती रुपये करणार पेट्रोल?
दुबईला पेट्रोल स्वस्त आहे, काय तर छप्पन का छप्पन रुपये तर असं दर असं ऐकलं मला मिळाले, तिथं पण स्वस्त आहे.
किती रुपये आहे? बर. हम्म.
आपल्या मा भारतामध्ये पाकिस्तान पैसा त्याचा भाग आहे,
हे पाकिस्तानमध्ये महाग आहे हो.
मग महागच आहे की. पाकिस्तानमध्ये दीडशे रुपये काय ते तर काय लिटर आहे तेल, हा आपलं शंभर रुपये, हे लक्षात ठेवा.
हम्म. इराणमध्ये कोणतरी एक मराठी माणूस आपला पाठवायला पाहिजे.
काय करू शकते?
माहिती आपल्याला मराठीत सांगणार ना, तुम्हाला ते इराणची भाषा कळणार कशी?
हा बरोबर
हा, गोंधळत असलं तर तुम्हाला कोणतरी तिथं, त्यामुळे तुम्हाला महाग मिळत असलं तर
बरोबर शंभर टक्के
एक मराठी माणूस इराण शिकलेला कोणतरी असलं तर तिथं पाठवला तर.
शंभर चालणार की, चालेल की.
हम्म? तुझ्या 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 पोरग्याला शिकूया.
पुढचा चालतंय, हे पोरगं लहान आहे माझ्या.
हा हा, त्याला शिकवून तिकडे पाठवूया की हो. पुढं नेक्स्ट.
हा पुढे नेक्स्ट.
पुढचा प्रश्न माझा शिक्षणाचा आहे.
बर
शिक्षणाची फी किती झालेली आहे बघा. बालवाडीत जरी ॲडमिशन घ्यायचं असेल तर चाळीस हजार रुपये भरायला लागायला.
हो.
आत्ता काय झाले सांगतो, चूक लोकसंख्येची आहे,
ओ my God,
बरोबर आहे की नाही?
ती लोकसंख्या वाढली का सर?
चूक चूक लोकसंख्येची आहे, लोकांची चूक आहे. हिनी ब्रँडेड शाळा पाहिजे.
ब्रँडेड शाळेचा आणि लोकसंख्येचा काय संबंध हो?
लोक असं झालेत ना, मराठी शाळा शासनांच्या शाळा बंद पडल्यात सावकार.
का?
काय लोकांनी बुवा हे हा मी चालवले तर ते सांगवले, हिनी हिनी लोकांनीच हे केलेलं आहे.
शासन कोण चालवालय? का बंद पडली मग? काय केलं लोकांनी? काय काय केलं लोकांनी? काय केले?
हा ब्रँडेडमध्ये शाळा जायला पाहिजे, शिक्षण चांगलं आहे, माझा लाख रुपये जाऊ दे, माझं पन्नास हजार रुपये जाऊ दे,
हम्म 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 म्हणून तुम्ही वाढवला तुम्ही.
वाढवलेत. पण ते काय झालं, आम्ही नाही शाळेत मालकाने ती शाळा कोण
मग हम्म.
चालू.
काढलेलं आहे चालू द्या, ते संस्थेने.
हम्म. हम्म.
आता आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतात म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती शाळा शासनाचे चालू आहेत सांगा, आणि किती तुमच्या ह्याचे चालू आहेत सांगा. खास खाजगी हा खाजगीमध्ये हेच फरक आहे हो.
तुमच्या मुलीला कुठं घातलाय? हम्म. बदल कोण करायला पाहिजे?
आम्हीच करायला पाहिजे, करायला पाहिजे.
कवा करणार आहे?
आम्ही नाही, सगळी संख्येने लोकांनी करायला पाहिजे,
संख्या काय संबंध आहे?
लोकांनी, लोकसंख्येने.
शिक्षण का महाग झालं हो?
हा
शिक्षण का महाग झालं सांगा त्यांना.
मी माझा प्रश्न काय,
तुमचं उत्तर पाहिजे हो, प्रश्न त्यांचा आहे.
मग त्यांना सांगले ना, हिनेच वाढवलं ना तिने,
तुम्ही का वाढवला हो?
सा
हिने मराठी मराठी शाळा नको,
अहो तुमच्या शासनाच्या शासनाच्या शाळेत जाण्यासाठी शासनाच्या
सुविधा नाही,
सुविधा
सुविधा नाही.
तुम्ही सुविधा दिल्या नाही. तुम्ही आता संवाद साधायला आलाय, तुम्ही स्वाद घेत बसलाय.
सुविधा काय नाही, सगळ्या सुविधा आहेत माणसाला. आम्ही शाळेत शासनाच्या तांदूळ गहू हे तांदूळ आपण रेशन देतो, त्यांना भात आमटी म्हणजे खाऊ देतोय, हे सुविधा आहेत.
हा. हम्म. हम्म.
आणि काय सुविधा पाहिजे यांना?
अहो शा
मी ते द्या की तुम्ही शिक्षण
काय सुविधा पाहिजे सांगा.
चांगलं शिक्षण पाहिजे.
का आता शिक्ष का म्हणजे शिक्षण चांगलं नाही?
का म्हणजे का म्हणजे
मग
कोण म्हणते शिक्षण चांगलं सांगताय?
तुम्ही का घातला नाही? एक मिनिट, तुम्ही का घातला नाही तुमच्या मुलगीला मराठी शाळेत?
अ असं नाही, हे तुम्ही चुकलाय, लक्षात ठेवा.
तुम्ही बरोबर आहे, मग तुम्ही चुकला म्हणजे तुम्ही चुकला.
हा नाही, आम्ही बरोबर नाही, आम्ही पण चुकले, हा आम्ही पण चुकले, आम्ही मान्य करतोय ना.
तुम्ही आता कुठं घालणार?
शासनात महाराष्ट्र मराठी शाळेत, शासनाचे मराठी शाळेत घालणार.
शासनात घालणार. हा चला,
चला हा पुढचा मुद्दा,
महाग का झालं ते सांगा की.
महाग म्हणजे हे नाही केलं ना, लाख रुपये लगेच दिलो, लगेच देतात,
आपण जी मुलं हम्म.
एवढी फी भरा, लगेच फी भरतात.
हम्म.
आणि हे लगेच ड्रेस कोट सगळं एसट्या काय येणे त्यांना पंचवीस पंचवीस हजार रुपये, वीस वीस हजार रुपये.
हम्म. आता जागोजागी गेले की लोक मोबाईल काढून एकमेकाचा व्हिडिओ करून काय बी व्हायरल करायला
ती चुकीच आहे ना.
का असे का करायला लोक?
लोक आजकाल लोक आहेत ना, फायदा घ्यायला
हो माय गॉड, कशाचा?
सगळ्याचाच, म्हणजे एवढं हे करतात, फायदा करू नये लोकांनी.
बर.
आपल्या देशात आपण आपण माते मातृभूमी म्हणजे आपण भारतात राहतोय, तिची आपण चेष्टा करू नये आणि कसल्याही विरुद्ध, कुणाच्याही विरुद्ध आपण वागू नये. आणि व्हिडिओ करताय तुम्ही, तर आपण व्हिडिओ व्हिडिओ करताना आपण
आता या ऑनलाईन फ्रॉड चालू आहे त्याचं काय?
कुठला
लोक आता एकमेकाला फसवतात, ऑनलाईन फ्रॉड करतात.
आता हे जमानाच आलेला आहे.
कसला?
पूर्वी माणसं कसं होती, आता माणसं कशी आहेत, फार जमीन आसमानचं आहे. हे आयुष्य नाही राहिलेलं लगेच,
मग तुम्हाला का निवडून द्यावं लोकांनी?
आयुष्य कमी झाले.
मग जुगार खेळायचं लोकांनी.
मी एक ठिकाणी गेलो, वयस्कर माणूस होता, मला सांगितलंय, म्हणजे त्यांनी माहिती दिली. मी सरांना म्हणजे असं असं मी मी तेच लोक सांगायला, मी तिने वयस्कर होते थोडं, म्हणजे लय वयस्कर होते, मला वाटतं
लोक समोर आहे, थोडं म्हणजे लई वयस्कर आहे अगदी, म्हणजे असं मी म्हणजे वय मग ते थोडं नाही, लय झालं.
म्हणजे एक ऐंशी ऐंशी नव्वदच्या आसपास असतील.
आणि वर्षभरात कार्यक्रम झाला त्याचा शेवट असते.
तिने म्हण तिने मला म्हणले, बाळ हे पृथ्वी दोन हजार तेहतीसला, दोन हजार थर्टी थ्री म्हणजे दोन हजार दोन हजार तेहतीसला दोन हजार तेहतीसला पृथ्वी नष्ट होणार आहे
बा किती दोन हजार थर्टी थ्री प्रेक्षक समोर. हम्म. आता जुलैमध्ये होणार होती की परवा खुश झालो मी, सगळा हप्ता संपलो म्हटलं.
असं मी त्यांचं त्यांच्याकडनं ऐकले.
बर.
आपल्या हातात नाही ही पृथ्वी, म्हणजे माणूस चालवत नसतोय, लक्षात आलं काय?
हम्म. हम्म.
पृथ्वी माणूस चालवत नाही,
मग कोण चालवते? कोण ड्रायव्हर आहे त्याला?
हे ह्याचं आहे.
ती वयस्कर माणूस चालवते शंभर टक्के.
नाही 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 नाही
मग तो कसं सांगितलं दोन हजार तत्तीस संपलं एंड,
ना असं म्हणलाय तिने,
म्हणजे ते काय खरं खोटं काय बी असू शकतं.
तर काय पण असू शकते.
शास्त्रज्ञांनी शोध लावला.
हा मग ती मग ती शास्त्रज्ञ आपण काढून टाकूया घरातनं तिथनं.
आणि
आपण तो मामालाच ठेवूया की वर्षभर राहिला त्याचा पगार वाचला. हा
पुढे प्रश्न नाही काय
ऑनलाईन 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 काय ऑनलाईन जुगाराच्या जाहिराती एवढ्या चालू आहेत, लोक करायल्यात, करू नये का करायला?
हे करू नये, फसवणूक करू नये कुणाची, कुणाची चांग
हां अर्धा तासात पैसे डबल करतो, अकाउंटला भेटा, हे करा ते करा.
आणि कुणाचंही फसवणूक करू नये. तिने कष्टाने मिळवलेले असतात, तिने राबून मिळवलेले असतात,
बरं खेळणाऱ्याने बी तिथं कशाला जुगार खेळायला जायचं?
चूक आहे. आपण पण तो ते खेळणारा जायला मारा पाहिजे, खेळणारा जायला खेळणारा जायला पायतान मारा पाहिजे पहिला.
नेमकं शिव्या कोणाला द्यायच्या आता? ते जाहिरात करतोय त्याला शिव्या देऊया का ते खेळतोय त्याला शिव्या देऊया का ज्यानं चालू केलं त्याला शिव्या देऊया? पहिला त्याला पायतान मारायचं.
हा खेळतोय त्याला जुगार,
हम्म हम्म
लक्षात आलं काय?
हम्म
हा ते तुला जायला सांगितलं, तुला बोलू आहे तिथं नाही ना हो?
हम्म
बोलवतो की ॲडव्हर्टाईज दाखवून.
ॲडव्हर्टाईज आपण बोलतोय आता,
हा तुम्ही विचार करा ना ती वाटविडीचा
म्हणजे ॲडव्हर्टाईज करणारा दोषी नाही.
दोषी आहे की तो, आम्ही त्यावर लक्ष देणार ना.
मग कवा सगळी लोकांची गरज जर तुमच्या घराकडे आल्यावर आता हां ठीक आहे, काय ह्याच्यावर तुमचं सोल्युशन काय करणार तुम्ही, काय करणार?
ठीक आहे. हा पुढे ह्याच्या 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 पुढे मी आम्ही लक्ष देणार.
मी काय म्हणतोय, साधी सोपी गोष्ट. मी काय म्हणतोय, प्रत्येक जिल्ह्यातल्या साहेबांना, प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातील एका एस पींनी प्रत्येक जिल्ह्यातील एस पींनी जर असा जी आर काढला, ती सोशल मीडियातील इन्फ्लुएन्सर असतील किंवा सोशल मीडियातील किंवा टेलिव्हिजनवरील सेलिब्रिटी असतील, त्यांनी कुणीही जर आम्हाला जुगाराच्या जाहिरातीचं प्रमोशन करताना दिसले तर आम्ही त्यांची I D जप्त करू किंवा त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाईसाठी बोलवू किंवा त्यांना समज देऊ किंवा अशा लोकांना समाजामध्ये समोर नेऊन लोकांसमोर जाब विचारू की हे तुम्ही का करताय. असं करलं तर कुठल्याच जिल्ह्यात म तुमच्या शासनाचा काही संबंधच येत नाही याच्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे, करणार शंभर टक्के.
हं? मग हे तुम्ही करणार काय?
मी ह्याच्यावर अभ्यास करून
अभ्यास काय आता सांगितलं की आणि काय अभ्यास करायला
हा जी आर काढणार ना,
आता जाऊ लगेच काढूया आपण लगेच जाऊन.
लगेच बाहेर लगेच काढू. हा, पुढे प्रश्न, पुढचा प्रश्न. आणि कोणाचा प्रश्न आहे?
हम्म. हा, उभं राहून विचारा. Oh my God sir, this is your love.
साहेब, माझी एक गाडी आहे. दोन हजार सात किंवा दोन हजार आठ साली गाडी पासिंग होती ती सात सातशे रुपयेमध्ये. आता दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीसमध्ये पाच हजार घ्यायल्यात. ह्याला काय करायला पाहिजे?
हे पहिला दोन हजार सातमध्ये आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये हे तुम्ही म्हणलाय, ह्याचा फार अभ्यास करून आम्ही त्याचा वाढवलेला आहे. म्हणजे होय, का सांगतो, गाड्या यांच्या एवढ्या वाढल्यात, गाड्या वाढल्यात.
Okay, तुम्ही तुम्हीच वाढवलाय म्हणा. गाड्या वाढला तर तुम्ही म्हणलं हा
पहिला दोन हजार सातला एवढ्या गाड्या होत्या का काय माहीत नाही, एवढ्या होता का?
किती होत्या? ओ my God,
आता ॲक्सिडेंट म्हणजे प्रमाण वाढले, ॲक्सिडेंट केवढे होत्यात, मृत्यू लोक, फॅमिली मृत्यू हे फार वाढलेलं आहे, लक्षात ठेवा.
प्रमाण वाढलं. हम्म. काळजी घ्या ना तुम्ही.
काळजी घ्यायला पाहिजे ना तुम्ही. हे गाड्या आपण आपण स्वतः ह्या घरात प्रत्येकाच्या एका घरात
पण पासिंगचं आणि ह्याचं
हम्म.
चार चार पाच पाच गाड्या आहेत.
होय,
हा, एका घरात दोन माणसं असतात तर चार गाड्या.
पण लोकांनी घ्यायची नाही काय गाड्या?
मी काय म्हणतोय, माझा प्रश्न आहे काय, दोन माणसं घरी चार गाड्या, हे काय हो?
गाडी घ्या की. हम्म. हे ते आपलं झालं लोकांचं, ते टेम्पोवाल्यांचं म्हणणं काय, पासिंगसाठी वगैरे लागते नाही, ते कमी त्यांच्या हातावरचं पोट जरा तुम्ही दया दाखवा, त्यांना कमी करा.
पासिंग वाढणार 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 प्रत्येकच. कसं आहे माहित, आपण थोडंफार
आता तुम्ही रस्त्यावरती कॅमेरा लावलाय, ते स्पीडचं कुठलं बटनाच असतंय दिसत नाही हम्म.
शंभर वय का लावलो आम्ही, का लावलो आम्ही, का लावलो? लोक हवेला हवेला लोक हवेला शंभर दीड एकशे वीस किलोमीटर पळ जातात.
आमचे अठरा हजार रुपये गेले त्यात. हम्म. तुम्ही रस्ता तसं केले साहेब.
तसं नाही, त्याला लिमिट आहे, लिमिट ठेवले आम्ही, शासनाने लिमिट ठेवले, त्या लिमिटनं जाऊ ना.
हम्म. ओके.
तुमचा अठरा हजार फुकट गेलं, काय गेलं?
पण मी काय म्हणतोय,
तुम्ही चुकला ना, तुम्हाला सांगितलेलं आम्ही, सांगितलं का तुम्ही चुका, गाडी फास्ट आणा म्हणून सांगितलं का?
आमची गाडी घेऊन तुम्हीच गेलता सा माहिती आहे काय मुंबईला?
हा, आम्ही सांगितलं का तुम्हाला?
आम्ही मागितलं का तुमच्याकडे अठरा हजार? घरलं ना पदर गेला तुम्ही, भरलो आम्ही.
आता आम्ही जातोय, आम्ही आम्ही जातोय ना, आम्ही का मारले का फास्ट?
हम्म.
आम्ही सांगतोय हळू, एक तास वेळ लागू दे तर हळू.
हम्म. त्यांचे पैसे कमी करतो म्हणून शब्द तर द्या.
हा शब्द तुमचं पुढे केंद्रामध्ये मी तुमचा प्रस्ताव मागंडो.
तुम्ही कुठं राज्यात आहे काय लोकसभेत आहे का विधानसभेत आहे?
विधानसभेत आहे,
मग केंद्रात कसे मानणार तुम्ही? मग लोकसभेत म्हणजे राज्यात मानतो म्हणा.
लोकसभेत, हा राज्यात मांडतो आणि तुम्हाला जी आर बघतो,
हां,
न्याय देतो,
न्याय देतो.
नाही देतो, नाही देतो,
न्याय देतो.
आणि काय शंका आहे?
काय नाही.
हे तुझं काय मगाशी म्हणाल
ए तुझं बाबा.
काय नाही, महागाई तेवढी कमी करा सरकार. आमचे ते लय मोठे, महागाई लई वाढल्या.
有人，लोकसंख्या वाढल्या, लोकसंख्या एवढी झाली आहे या
म्हणून महा
केवढी झाल्या?
भारतामध्ये, लोकसंख्या फार झाली.
एवढी.
आता लोक भारत किती कितव्या नंबरला तुम्हाला माहीत आहे का?
नाही, सांगा बघू.
चौथ्या नंबरला आहे.
पायथन गेलं तिथलं.
कितव्या नंबरला आहे का? दोन नंबरला आहे.
किती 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 नंबरला आहे?
ए दोन नंबरला काय, पहिला नंबर नाही आहे.
चीनच्या पुढे गेलं मग.
गेलं
मग काय, रेकॉर्ड तोडले की
तुम्ही कुठं आहे नेतं? कुठं आहे का तुम्ही?
म्हणजे नाही होतं पहिला, आपण दोन नंबरला का चार नंबरला होतं?
प्रोडक्शन पाकिटांचं वाढलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बस, चला.
आई गं.